मेरा बुद्रुक फाट्यावर असलेल्या रस्त्यातील खड्ड्यांमुळे मोटारसायकलचा अपघात, आई आणि एका महिन्याचं बाळ जखमी. चिखली तालुक्यातील मेरा बुद्रुक रस्त्यानं अंबादास पवार, राहणार पेन सावंगी, हे मोटारसायकलनं पत्नी आणि एक महिन्याचं बाळ सासरवाडीला वाकी बुद्रुकला जात असताना मेरा बुद्रुक रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यानं वाहन चालकाला खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे हा असा मोठा प्रश्न पडत असतो. याच रस्त्यानं छोटे मोठे अपघातही नेहमी होत असतात. दिनांक 5 एप्रिल रोजी अंबादास पवार हे पत्नी आणि महिन्याच्या मुलासह मोटरसायकलनं जात असताना मेरा बुद्रुक फाट्यावर रामानंद ॲटो पार्ट गॅरेज समोर रस्त्यावर असलेल्या खड्ड्यात गाडी जाऊन अपघात घडला. यामध्ये अंबादास पवार यांची पत्नी सपना आणि ते बाळ जखमी झालं. बाळाच्या डोक्याला जबर मार लागला. घटनास्थळावर पत्रकार विनोद बोरकर, प्रदीप पडघाण, बद्री पडघाण, संतोष मापारी, मोहन पडघाण, संजय पडघाण, गजानन पडघाव यांनी धाव घेतली आणि 108 टोल फ्री क्रमांकावर फोन करून अँब्युलन्स उपलब्ध केली आणि जखमींना उपचारासाठी रवाना करण्यात आलं. या रस्त्यावर नेहमीच अपघात होत असतात, तेव्हा याकडं लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज आहे. शासन आणि प्रशासन, लोकप्रतिनिधी याकडं लक्ष देत नसल्यानं नागरिकांना प्रश्न पडतो की एखादा मोठा अपघात होण्याची वाट तर पाहत नसतील ना? बुलढाणा उन्नतीसाठी प्रतिनिधी विनोद बोरकर.